ज्योतिष प्रेमींनो, आता आपण पाहणार आहोत द्विस्वभाव राशीमधली तिसरी रास आणि राशीक्रमानुसार नववी रास सॅजेट्रियन म्हणजे धनुरास. ही जी धनुरास आहे, या धनुराशीबद्दल एक चांगली गोष्ट सुरुवातीला सांगतो की धनुराशीचा एक तरी मित्र तुमच्या मित्रमंडळीमध्ये असावा, कारण जेव्हा तुम्ही निराश व्हाल, निराशा दरीत कोसळाल, तेव्हा हा धनुराशीचा मित्र त्या निराशा दरीमधून तुम्हाला नक्की बाहेर काढेल. त्या धनुराशीची आपण माहिती याच अँगलनी घेणार आहोत. आतापर्यंत आपण ज्या राशी पाहिल्या त्याप्रमाणे की त्यांचे पहिले स्ट्रॉंग पॉईंट्स पाहणार आहोत, मग त्यांनी आनंदमय जीवनासाठी कोणते आपले दोष दूर करावे त्यासाठी ते वीक पॉईंट बघणार आहोत. त्यानंतर त्यांनी कोणता व्यवसाय करावा आणि त्या दृष्टीने त्यांचा स्वभाव कसा अनुकूल आहे ते आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर आपण त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य बघणार आहोत. आणि त्या वेगळ्या माझ्या पुस्तकातील ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तिथे एक शब्द असतो, त्याची मी वेगळ्या प्रकारे इथं माहिती तुम्हाला सांगत असतो. आपण सुरुवात पाहूया धनुरास. ही जी धनुरास आहे हिचा स्ट्रॉंग पॉईंट कोणता आहे, प्लस पॉईंट कोणते आहेत, पॉझिटिव्ह पॉईंट कोणते आहेत? तर सामर्थ्य. धनुरास ही अग्नितत्वाची रास आहे, गुरु या पुरुष ग्रहाची रास आहे. हे एक एक पॉईंट लक्षात ठेवा. आणि त्यामुळे सामर्थ्य म्हणजे शक्ती जी म्हणतात त्याचे चिन्ह सुद्धा तुम्ही बघा ना, तो असा बाण खेचलेला आहे त्यांनी. म्हणजे मी सांगतो की सामर्थ्य आहे पण त्यात संयम सुद्धा आहे, का त्याने बाण मारलेला नाही, फक्त बाण खेचलेला आहे. तुम्ही जर मला हे केलं तर मी तुम्हाला मी काय आहे हे दाखवीन. ही धनुराशीची क्षमता आहे, हे यांचं सामर्थ्य आहे. खुद मैं किसी को छेड़ूंगी नहीं, लेकिन किसी ने अगर मुझे छेड़ा तो छोड़ूंगी नहीं. हा जो धनुराशीच्या स्त्रीचा बाणा आहे तो यामुळेच आहे. काय कारण सामर्थ्य आहे, पण त्या सामर्थ्याला संयमाची जोड आहे. आपण त्याचा कुठला भाग म्हणणार आहोत, दुसरा स्ट्रॉंग पॉईंट तो म्हणजे आशावाद. अतिशय आशावादी माणसं आहेत ही, कारण हा गुण त्यांना गुरु ग्रहापासून आलेला आहे. मग काय सांगितलं, गुरुग्रहाच्या पण दोन मुली आहेत, एक आहे धनुरास आणि दुसरी आहे मीन रास. तर हा गुण त्यांना गुरुग्रहापासून मिळालेला आहे. आशावादी माणसं आहेत, ही उगाच निराश होत नाही. माझा मित्र इतका मोठा शिकलेला पण नाईलाजाने त्याला काही दिवस लिफ्टमनचं नोकरी करायला लागली, पण तरी तो नाराज नसायचा. तो म्हणता, अरे मी तर इतका पॉवरफुल आहे की लहानातल्या लहान माणसाला मी एका क्षणात आकाशात घेऊन जाऊ शकतो आणि मोठ्यातल्या मोठ्या साहेबाला मी एका क्षणात जमिनीवर आणू शकतो. आणि म्हणजे हा त्याच्याकडे आशावाद आणि आनंद या दोन्हीचं मिश्रण या धनुराशीमध्ये दिसतं. तेव्हा हे यांचे दोन स्ट्रॉंग पॉइंट्स आहेत. रडगाणं ही माणसं कधी गात नाही. माझ्या हिंदी कार्यक्रमात का माझा त्यामुळे मराठी कार्यक्रम आहे swabhav rashinche, तर स्वभाव कुंडली हा माझा एक हिंदी कार्यक्रम आहे, त्यातही मी सांगतो की धनुवाले कभी कोई शिकायत नहीं करते, कोई शिकवा नहीं करते, वो किसी से गिला नहीं करते, बल्कि हर एक से दिल खोलकर मिला करते हैं. तर हा भाग आपण पाहिला धनुराशीचे स्ट्रॉंग पॉईंट. पुढे आपण पाहणार आहोत की त्यांचे वीक पॉईंट्स कोणते, की ज्या वीक पॉईंट्समुळं त्यांना जीवनामध्ये अनेकदा त्रास होऊ शकतो. तो दोष त्यांनी टाळला तर त्यांचं जीवन आनंदमय होईल. त्यातला पहिला भाग आहे, त्यांचा पहिला दोष आहे गाफीलपणा.
ही माणसं गाफील फार राहतात. म्हणजे दुष्यंत कुमारांची जी कविता आहे ना, तेरे पाव के नीचे कोई जमीन नहीं है, तेरे पाव के नीचे कोई जमीन नहीं है, कमाल ये है की फिर भी तुम्हें यकीन नहीं है. हा जो गाफीलपणा आहे, हा जो बेदरकारपणा आहे, काही लोक त्याला बिनधास्तपणा म्हणतील, पण हा बेदरकारपणा आहे तो त्यांच्या या स्वभावातला फार मोठा दोष आहे. म्हणून त्यांनी गाफीलपणा आणि बेदरकार वृत्ती ह्या दोन्हीचा जो संगम त्यांच्यात झालेला आहे तो दूर करावा, त्यांचं जीवन अधिक आनंदमय होईल. आता त्यांनी व्यवसाय कोणते करावेत, नोकरी कुठं करावी या दृष्टीने आपण पाहणार आहोत. आणि त्यात सगळ्यात पहिल्यांदा आहे जे प्रवासी कंपन्या. धनुरास जर तुम्ही पाहिलीत तर ती भाग्यस्थानात येते. म्हणजे मी परत हे सांगताना तुम्ही लॉजिक का असं लावा हे मुद्दाम सांगतो का, म्हणजे मी आगाऊपणा करतो असं मानू नका की अक्कल शिकवतो असं नाही. तर नवम स्थानामध्ये वरून यात्रा बघतात, प्रवास बघतात, विशेषतः धार्मिक यात्रा बघतात. आणि पूर्वी धार्मिक यात्रा करायची, पूर्वी असे पर्यटन एवढं नव्हतं ज्या काळात हे सगळं लिहिलं गेलं. त्यामुळे प्रवास जो आहे तो या नवम स्थानावरून तुम्ही पाहायचा आणि तिथंच धनुरास येते भाग्यस्थानात, आणि त्यामुळे प्रवासी कंपन्यांमध्ये यांना जॉब खूप चांगले मिळू शकतात. दुसरं म्हणजे कीर्तनकार, कारण का ही गुरुची रास आहे आणि त्यामुळे तो जो आध्यात्मिक जो ढाचा त्यांच्याकडे असायला लागतो तो त्यांच्या मनोवृत्तीचा भाग आहे. कीर्तनकार चांगले होऊ शकतात, त्यामुळे प्रवचनकार. पुढलं म्हणजे मठ, हे जे वेगवेगळ्या प्रकारचे मठ असतात, धार्मिक मठ या मंदिर मठ, ज्या ठिकाणी धार्मिक आध्यात्मिक कामं चालतात आणि जिथं सामाजिक कामं पण चालतात, अशा मठांमध्ये हे लोक कार्यरत असतात, तिथं मोठ्या पदावर असतात. पुढे बघूया आपण खेळाडू. धनुराशी उत्तम खेळाडू आहे. हे एक त्यांचं हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. आणि केवळ ते खेळाडू नाही आहेत, त्यांची प्रवृत्ती सुद्धा खेळाडू वृत्ती आहे. म्हणजे खेळाडू प्रवृत्ती त्यांची जी आहे, मनाची अवस्था खेळाडू आहे. केवळ ते मगाशी म्हटलं पण एक दुसऱ्याला लगेच स्वीकारतात ते. आणि त्यावेळेला ज्याप्रमाणे ते वेगवेगळे खेळ खेळण्यामध्ये जसे प्रावीण्य मिळवतात, तर दुसऱ्याला स्वीकारण्यामध्ये सुद्धा त्यांच्या प्रावीण्य ही खेळाडू वृत्ती आहे. अपमान सुद्धा ते लगेच हे करतात किंवा अपयश सुद्धा ते लगेच स्वीकारू शकतात आणि त्यासाठी ही खेळाडू वृत्ती माणसाकडे असायला लागते आणि ती त्यांच्याकडे नक्की आहे. पुढलं त्यांचं बघूया, यांच्या केटरिंग सुद्धा सांगितलं गुरुचा संबंध त्या कन्येमध्ये आपण पाहिलं केटरिंग, त्यामुळे यांच्याकडे पण केटरिंग आहे. आणि यांचं केटरिंग कोणतं आहे, तर धार्मिक गोष्टीशी संबंधित आहे. गुरु हा जो ग्रह आहे ना, हा अन्नाशी फार संबंधित आहे आणि ते विशेषतः धार्मिक अन्न जे प्रसाद वगैरे जे बनवले जातात त्या प्रकारचं, किंवा मंदिरामध्ये, मठामध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शुभकार्य असतात, शुभकार्य त्यावेळेला जे केटरिंग असतं ते केटरिंग या धनुराशी या लोकांकडे चांगलं असतं. सांस्कृतिक क्षेत्र, कल्चरल जे फील्ड आहे तिथं मग सुद्धा धनुराशीच्या लोकांची चांगल्या प्रकारची चलती असते. का सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अनेकदा तुम्हाला विनामूल्य काम करायला लागतं आणि विनामूल्य काम करण्याची या आशावादी आणि आनंदी अशा धनुराशीची तयारी असते. कारण का ही धार्मिक आणि आध्यात्मिक अशा गुरुग्रहाची रास आहे. हे सगळं नीट लक्षात ठेवा बरं का. पुढे त्यांचा योग शिक्षक, मगाशी आपण पाहिलं खेळाडू आहेत, त्यामुळे योग हा जो आहे ना हा धनुराशीवरून बघतात, तो गुरुच्या अंतर्गत येतो. माझा जो ग्रंथ तुम्ही जर वाचलात की तुम्हीच पहा तुमची कुंडली तुमचे भाग्य, तर त्यामध्ये मी सविस्तरपणे सांगितले की हे कसे योगी आहे. म्हणजे गमतीने मी अनेकदा सांगतो की वृषभरास भोगी आहे, त्यानंतर कन्यारास उपयोगी आहे आणि धनुरास मात्र योगी आहे. तर योग जर तुम्ही करत नसाल तर व्यायाम म्हणून धनुराच्या लोकांनी योगा करावा, त्यांना त्याचा चांगल्यापैकी फायदा होईल. पुढे आपण पाहणार संरक्षण क्षेत्र. मेष रास, सिंह रास आणि धनुरास या तिन्ही राशी अग्नितत्वाच्या आहेत. क्षत्रिय वर्णाच्या ह्या राशी मानल्या जातात आणि स्वाभाविकच त्यामुळं संरक्षण क्षेत्रामध्ये त्यांना चांगलं करिअर करता येतं. आणि केटरिंग प्रमाणे हॉटेल काढणं किंवा हॉटेलिंग ही मंडळी चांगलं करतात. म्हणजे सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे खवय्या रास आहे. माझ्या दृष्टीने धनुराशी खवय्या रास आहे. ती स्वतः खूप खाते आणि दुसऱ्यालाही भरपूर खायला घालते. कारण धनुराशी स्त्रिया ह्या अन्नपूर्ण असतात, म्हणजे त्यांना दुसऱ्याचं पोट भरलं की त्यांना वाटतं की आपलं पोट भरलं. किंवा अन्नपूर्णा स्त्री म्हणजे धनुराशीची असते, हे ह्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा. माझ्या कार्यक्रमात सुद्धा या दृष्टीने मी वेगळ्या गमती सांगत असतो. तर हॉटेलिंग आणि इतर असे सगळे व्यवसाय त्यांना सोयीचे पडतात. त्याची स्वभाव वैशिष्ट्य काय, तर स्वभाव वैशिष्ट्य मर्दानी खेळाची आवड आहे. मिथुन राशीकडे बैठ्या खेळाची आवड आहे बघा, बुधाकडे. का बुध हा शेवटी युवराज आहे, तो राजपुत्र आहे आणि गुरु हा कोण आहे तर हा राजगुरू आहे. मर्दानी खेळाची आवड या धनुराशीला खूप असते. मजबूत शरीर म्हणजे पाराशरी ग्रंथामध्ये, मानसागर नाही, पाराशरी ग्रंथामध्ये त्यांचा उल्लेख केलाय समगात्रो तेजवाना. समगात्रो, गात्र म्हणजे आपले जे अवयव आहेत ती कशी असतात, तेजवाना, तेजस्वी असतात. त्या मजबूत शरीर असतं की आपण मराठीत म्हणतो ना, तुझा गोरा गोरा खांदा आणि उभार बांधा, म्हणजे स्त्रियांबद्दल म्हणता येईल की तुझा गोरा गोरा खांदा आणि उभार बांधा, मी तुझा बंदा लगीन करू यंदा. तर अशा प्रकारचं यांचं व्यक्तिमत्व असतं, शरीर असतं. मग काय सांगितलं पण आशावादी असतात, आनंदी असतात. तेजस्व, हे तेजस खूप वेगळ्या प्रकारचं आहे बरं का. जे सिंह राशीचं जे तेज आहे त्याच्यापेक्षा यांच्याकडे सात्विकतेचं आणि नैतिकतेचं तेज आहे बरं का. म्हणजे सिंह राशीमध्ये जे तेज आहे ना ते खानदानी तेज आहे, सूर्याचं तेज आहे, दुसऱ्याला जाळून टाकणारं तेज आहे. पण यांच्याकडचं जे तेज आहे ते नैतिकच आहे आणि मग सात्विकतेचं आहे आणि त्यामुळं ते हवं असं वाटणार आहे. हा फार मोठा भाग तुम्हाला धनुराशीच्या स्त्रियांच्या चेहऱ्यावर बघता येईल बरं का. मी सांगतो, तुम्ही या दृष्टीने कधी पाहिलं व्यक्तींना तर तुम्हाला तो फरक जाणवेल. यांचं मी सांगितल्याप्रमाणे तेजस्वी आहेत, स्तुतीप्रिय आहेत. धनुराशी याला दुसऱ्याने केलेलं कौतुक फार आवडतं, अतिशय खुश होतात ही माणसं. त्या त्यांचं कौतुक तुम्ही करा, पण धनुराशी लोकांनी हे लक्षात ठेवा की आपली जी स्तुती होती ती स्तुती आहे का निंदा आहे, आणि त्यासाठी त्यांनी सावध राहावं. स्तुतीप्रिय अशी ही रास आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे बेदरकार आहेत, बेजबाबदार आहेत, अति काळजी करतात. कोण? कन्यावाले. आणि धनुवाले बिलकुल काळजी करत नाही. म्हणजे मी कार्यक्रमात सांगतो की 12 राशींचे डॉक्टर आणि 12 राशींचे पेशंट असा माझा एक भाग आहे. त्यात गमतीने मी सांगतो की कसे असतात धनुराशीचे लोक, तर अविचार आणि बेफिकीर. कन्यारास म्हणजे अतिविचार, अतिफिकीर, आणि धनुरास म्हणजे अविचार आणि बेफिकीर. मी एक धनुराशीची स्त्री सांगते की मी दवाखान्यात जाते कारण का तिथली डॉक्टरीण जगली पाहिजे. तिने लिहून दिलेलं औषध मी दुकानातून आणते कारण का दुकानाची मालकीण जगली पाहिजे. आणि ते मेडिकल दुकानातून आणलेलं औषध मी कचऱ्यात फेकते कारण का मी जगली पाहिजे. तेव्हा अशा प्रकारचा बेफिकीरपणा आणि अविचारीपणा तुम्हाला या धनुराशीमध्ये दिसतो. तर धरसोड वृत्ती आहे, द्विस्वभाव असल्यामुळं धरसोड वृत्ती यांच्याकडे आहे. खवय्ये आहेत ही माणसं. मगाशी मी सांगितले खायला वेगवेगळे पदार्थ खाणे आणि दुसऱ्यांना खिलवणे, म्हणजे केवळ खाणारी नाहीत, फक्त आपलं पोट भरायचं नाही, दुसऱ्याला सुद्धा देणारी आहेत. आणि तुम्ही बघा, मी सांगतो ते की तुमच्या मित्रमंडळीमध्ये तुम्ही हॉटेलमध्ये खाल्ल्यानंतर पहिलं बिल देणारा मनुष्य किंवा तयार होणार लगेच बिल द्यायला जो असतो तो धनुराशीचा असतो, कारण तो खवय्ये आहे आणि दुसऱ्याला खिलवणार आहे. सात्विक संताप. आता ज्या अग्नितत्वाच्या राशी आहेत त्यांच्याकडे संताप आहे, राग आहे, पण त्या तीन राशी येतात अग्नितत्वाच्या, कोणत्या आहेत? तर मेष रास, सिंह रास आणि धनुरास. या तिन्ही क्षत्रिय राशी आहेत, या तिन्ही पुरुष राशी आहेत आणि या तिन्हीही अग्नितत्वाच्या राशी आहेत. त्यामुळे यांच्याकडे संताप आहे, पण त्या संतापामध्ये फरक आहे. मेष राशीकडे क्षणिक संताप आहे, नीट लक्षात घ्या, मेष राशीकडे क्षणिक संताप आहे, सिंह राशीकडे तात्विक संताप आहे आणि धनुराशीकडे सात्विक संताप आहे. म्हणजे खऱ्याची चाळ आणि खोट्याची चीड हा भाग या धनुराशीकडे, म्हणजे या संतापाला सात्विक संताप म्हणतात. म्हणजे मंदिरासमोरून चप्पल चोरीला गेली तर तुम्हाला जो राग येतो ना, तो संताप सात्विक संताप असतो की यार देवासारख्या ठिकाणी चप्पल चोरीला जावी, तो जो राग येतो तो ह्या प्रकारचा राग या लोकांकडे. या देशातले गरिबांना खायला नाही आणि श्रीमंत लोक मजा मारतात, त्याचा राग जो येतो ना तो म्हणजे सात्विक संताप. पुढं बघूया, मगाशी आल्यामुळे ही माणसं गाफील असतात, दुसऱ्यावर अतिविश्वास ठेवतात आणि ही माणसं धार्मिक असतात. दुसऱ्यावर अतिविश्वास ठेवल्यामुळं माझ्या मित्राचा मी किस्सा सांगत असतो की माझा मित्र बऱ्याच त्याने एका आपल्या जोडीदाराबरोबर व्यवसाय चालू केला होता आणि व्यवसाय चालू केल्यानंतर मला एक 5-6 महिन्यांनी भेटला. तो म्हटलं काय रे बाबा, कसं काय चाललंय? तो म्हटला काय सांगायचं तुला, म्हटलं पूर्वी माझ्याकडे पैसा होता आणि मित्राकडे अनुभव होता, आता माझ्या मित्राकडे पैसा आहे आणि माझ्याकडे बुडण्याचा अनुभव आहे. तर त्यावेळी दुसऱ्यावर विश्वास ठेवताना या लोकांनी काळजी घ्यावी, एवढंच सांगून मी इथं थांबतो. आपण पुन्हा पुन्हा भेटणार आहोत. फिर मिलेंगे.